नमस्कार, Cook with T D एसमध्ये स्वागत आहे. आज आपण लाटण्याचा अजिबात वापर न करता योग्य प्रमाणात मऊ लुसलुशीत आणि टम्म फुगणारी पुरणपोळी कशा प्रकारे केली जाते ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी मी इथे अर्धा किलो हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, एकदम स्वच्छ पाखडून घेतलेली आहे आणि आता याला आपण स्वच्छ धुवायची आहे आणि धुवून एक कुकरला त्याच्यामध्ये एक आठ ते नऊ शिट्ट्या आपण काढायच्या आहेत. हे बघा, मी अशा प्रकारे स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि याच्यामध्येच धुवून घेतल्यानंतर याच्यामध्येच मी पाणी घालणार आहे. एक चार बोटं आपली जातील इतकं पाणी मी याच्यामध्ये ओतणार आहे, जेणेकरून डाळीला पाणी कमी पडणार नाही आणि डाळ आपली व्यवस्थित शिजेल. आता मी याच्यामध्ये एक चमचा तेल घातलेलं आहे, जेणेकरून डाळ आपली ओतू जाणार नाही आणि त्याचबरोबर मी थोडीशी हळद टाकलेली आहे, जेणेकरून त्याला एक कलर पण चांगला येईल आणि पुरण पो पुरणाला सुद्धा कलर चांगला येईल. आता मी हे कुकरमध्ये एक दहा ते दहा शिट्ट्या लावणार आहे, जेणेकरून डाळ आपली व्यवस्थित शिजेल. तर आता मी कणिक मळणार आहे. कणकेसाठी मी इथे गव्हाचं पीठ तीन वाट्या घेतलेलं आहे आणि मैदा एक वाटी घेतलेली आहे, जेणेकरून दोन्ही पिठांचं बॅलन्स वगैरे व्यवस्थित होईल. गव्हाच्या पिठामुळे पोळी अगदी मऊ लुसलुशीत होईल आणि मैद्यामुळे काय होईल की पोळी अजिबात फुटणार नाही. त्यामुळे मी दोन्ही पिठे इथे वापरलेले आहेत. आता मी याच्यामध्येच थोडीशी हळद आणि मीठ घालणार आहे आणि ते व्यवस्थित मिक्स करणार आहे, जेणेकरून जी पुरणाला कलर येतो तो हळदीमुळे येतो आणि मिठामुळे त्याला एक चव छान येते. त्यामुळे मी इथे मीठ वापरलेलं आहे आणि मोठे दोन चमचे मी याच्यामध्ये तेल घालणार आहे. जितकं तुम्ही तेल घालाल तितकी तुमची पुरणपोळी अगदी मऊ लुसलुशीत होते. त्यामुळे मी इथे तेल वापरून याला व्यवस्थित पाणी घालून मस्तपैकी मळून घेतलेलं आहे. याच्यामध्येच मी थोडं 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 पाणी घालत याचे कणिक मळून घेत आहे आणि याच्यामध्ये जितकं तुम्ही तेल जितकं जास्त जास्त वापरत जाल तितकं तुमचं कणिक व्यवस्थित होईल आणि जास्तीत जास्त चार ते पाच चमचे याच्यामध्ये तेल गेलं पाहिजे, म्हणजे जवळजवळ एक छोटी वाटी तर तेल याच्यामध्ये मिक्स झालं पाहिजे आणि ते तेल इतकं मुरवायचं की व्यवस्थित ते पीठ आपलं मळून झालं पाहिजे. हे बघा, मी हळूहळू तेल घालत हे पीठ वे अगदी व्यवस्थित मळून घेत आहे आणि याला आपण मळून झाल्यानंतर एक असं थोडं थोडं आपटायचं आहे, जेणेकरून जी कणिक आहे ती सैलसर सैलसर होत जाते. त्यामुळे हे बघा, मी याच्यामध्ये तेल घालत घालत ती कणिक मळत आहे. जितकं मी तेल घातलेलं तितकं ते त्याच्यामध्ये मुरलेलं आहे तेल. हे बघा, अशा प्रकारे. त्यामुळे तेल काय होतं की ते कणकेमध्ये शोषून घेतं आणि कणिक आपली व्यवस्थित होण्यास मदत होते. मी याला दोन तीन वेळाचं टॅप टॅप करून पूर्णपणे हे केलेलं आहे आणि जवळजवळ मी ही कणिक पाच ते सात मिनटं मळलेली आहे. ही बघा, अशा प्रकारे एक ताणली गेली पाहिजे आपली कणिक, त्यामुळे आपली कणिक आणि पुरणपोळीसुद्धा खूप छान होते.
आता मी डाळ शिजलेली आहे. ही बघा आपली डाळ हाताने सहजपणे कुस्करत आहे. ही बघा आता मी याच्यातील पूर्णपणे पाणी व्यवस्थित काढून घेतलेलं आहे नितळून. आणि आता याच्यामध्ये जितकी डाळ म्हणजे अर्धा किलो डाळ आहे, मी आता या डाळीमध्ये अर्धा किलोपेक्षा कमी गूळ वापरलेला आहे थोडासा. तुम्हाला जसं गोड हवं असेल तुम्ही तसं वापरू शकता, पण अर्धा किलोला थोडासा कमी गूळ वापरायचा आहे. आणि आता मी गरम म्हणजे या कढईमध्ये ठेवलेला आहे आणि डाळ आणि गूळ आपल्याला शिजवून घ्यायचं आहे दोन्ही. जितकं पाणी सुटेल तितकं डाळ आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. जितके तुम्ही जास्त म्हणजे गुळामध्ये शिजवाल तितकी पुरण पण छान होतं आणि मऊ लुसलुशीत पुरण होण्यास मदत होतं आणि पोळ्यासुद्धा खूप छान लागतात. आता ही डाळ आपल्याला गूळ आपल्याला या डाळीमध्ये मिक्स झालेला आहे. हा बघा आता मी याच्यामध्येच एक वाटण टाकणार आहे, ते म्हणजे बडीशेप, थोडंसं एक दोन तीन वेलदोडे आणि साखर आणि त्याचबरोबर याच्यामध्ये मी एक जायफळ थोडंसं थोडंसं एक पाव म्हणजे एक तुकडा असं जायफळ किसून घालणार आहे, जेणेकरून या पोळीला खूप चांगली चव येते. बडीशेपमुळे तर अतिशय चांगली चव येते. आणि हे जे मी वाटण आहे ते मिक्सरला वाटून याची पावडर करणार आहे. ही बघा अशा प्रकारे मी याची पावडर केलेली आहे. आता आपण या डाळीमध्ये हे मिश्रण घालायचं आहे आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिश्रण इतकं छान या पोळीला म्हणजे वास पण छान येतो आणि खायला तर इतकी छान चविष्ट लागते. त्यामुळे हे वाटणसुद्धा तुम्ही नक्की करून घाला. आता आपलं पुरण शिजलेलं आहे. हे बघा आता हे थंड झालं की मी हे मिक्सरला वाटून घेणार आहे. पुरण यंत्रावर मी लाटणार नाही, मिक्सरला अगदी सहज होईल. हे बघा अशा प्रकारे आपल्याला पुरण जास्त घट्ट पण करायचं नाही आहे असं केलेलं. आता आपण जी कणिक मळलेली होती ती बघा अगदी सहज एकदम व्यवस्थित झालेली आहे. हे बघा मऊसूत आणि आपली ती ताणली गेलेली आहे, त्यामुळे आपली पुरणपोळीसुद्धा अगदी व्यवस्थित चांगली होणार आहे, लाटायला सुद्धा येणार आहे.
पण मी इथे लाटण्याचा वापर अजिबात करणार नाही आहे. अगदी सहज मुलींना सुद्धा करता येईल अशी पुरणपोळी अगदी परफेक्ट प्रमाणात मी इथे सांगितलेली आहे. ही बघा आपली कणिक अशी पूर्णपणे ताणली गेलेली आहे. आता आपण याचे गोळे करूया आणि गोळ्यामध्ये आपण हे पुरणाचे पुरणाचा जो गोळा आहे तो आपण याच्यामध्ये भरून व्यवस्थित याचा आपण याचे आपण माले तयार करून घेऊ. हे बघा अशा प्रकारे मी पुरणाचं जे कणकेचा माला तयार करून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये पुरण आपण व्यवस्थित घालून याचा गोळा तयार करून घेऊ. हे बघा आपलं जे पुरण पातळ झालं होतं ते आपलं व्यवस्थित झालेलं आहे. पुरण आणि कणिक दोन्ही एकसारखं झालं पाहिजे, जेणेकरून आपली पोळी व्यवस्थित होईल. जर पुरण जास्त घट्ट झालं तर पोळी लाटता किंवा पसरवता येत नाही आणि जर कणिक जास्त घट्ट झाली तर तर आपली पोळीसुद्धा प पसरवता येत नाही किंवा लाटता येत नाही. त्यामुळे दोन्हीचं प्रमाण हे एकसारखं झालं पाहिजे. हे बघा आपले माला व्यवस्थित झालेला आहे. आता मी जी ट्रिक सांगणार आहे ती म्हणजे ही की मी लाटण्याचा वापर केलेला नाही. आता मी एका कागदावरती तेल लावलेलं आहे आणि त्या ते हातानेच मी ह्याला पूर्णपणे सहजपणे असं सरकटत आहे. आता आपण हा पलटी कागदावरच तेल लावून थोडासा कागद त्याच्यावरती ठेवायचा आणि हाताने आपण त्याला व्यवस्थित सहजपणे सरकवायचा आहे. हे बघा, अगदी सहजपणे आपली पोळी सरकत आहे. अशा प्रकारे तुम्ही सुद्धा नक्की करून बघा, अशाच योग्य प्रमाणात तुम्हाला सुद्धा सहज जमेल इतकी छान पुरणपोळी आपली तयार होत आहे. ही बघा, मी अशा प्रकारे पूर्णपणे सरकटून घेतलेली आहे. ही बघा, अगदी सहज हाताने आपली सरकत आहे. तुम्ही कडेचे काठसुद्धा अगदी बोटाने सुद्धा सरकवलात तरी सुद्धा खूप छान होईल पुरणपोळी. ही बघा, तुम्हाला लाटायची सुद्धा गरज नाही आहे, इतकी सहज आणि सोप्या पद्धतीने आपली पुरणपोळी तयार झालेली आहे. हे बघा, अगदी सहजपणे पोळी सरकटत आहे. मी अंगठ्याने सुद्धा याला सरकवत आहे, सहजपणे सरकत आहे. तुम्हाला जशी हवी तशी तुम्ही पातळ करू शकताय, जाड ठेवू शकताय, जशी हवी तशी तुम्ही त्या प्रमाणात पोळी करू शकताय. हे बघा, अशा प्रकारे अगदी सहजपणे ही आपली पो पुरणपोळी तयार होत आहे. अशा प्रकारे सुद्धा तुम्ही केला तर अगदी सहज आणि लवकर होतील, न लाटता, अजिबात पळपट लाटण्याचा वापर न करता सुद्धा तुम्ही पुरणपोळी बनवू शकताय. हे बघा, जे प्रमाण तुम्ही घेतलेलं आहे त्या प्रमाणात तुम्ही केलात तर पुरणपोळी तुमची व्यवस्थित होईल. आता आपण वरचा कागद काढून टाकायचा आणि तव्यामध्ये अगदी हाताने सुद्धा उचलता येईल अशी पुरणपोळी मी हातानेच उचलून टाकलेली आहे तव्यामध्ये. आता आपण याला व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. याला कागदावर पसरवल्यामुळे याचे पुरणसुद्धा अजिबात चिकटत नाही, कारण की खाली तेल वगैरे लावलेलं असतं, त्यामुळे पुरण आपलं चिकटत नाही. हे बघा, अशा प्रकारे आपण दोन्ही बाजूंनी व्यवस्थित त्याला भाजून घ्यायचं आहे. हे बघा, दोन्ही बाजूंनी भाजलेलं आहे आणि वरून मी तेलसुद्धा लावलेलं आहे. अशा योग्य प्रमाणात जर तुम्ही घेतला पुरणपोळी केला तर खूप छान आणि मऊ लुसलुशीत एकदम परफेक्ट अशा होतील आणि कडेपर्यंतसुद्धा टम्म अशा फुगतील. हे बघा, अशा प्रकारे आम्ही पुरणपोळी केलेली आहे. पण त्याचबरोबर मी तुम्हाला हीच ह्याच पिठाची लाटण्यावर सुद्धा लाटण्याने सुद्धा कशी लाटता येईल ते सुद्धा मी इथे दाखवलेलं आहे. हे बघा, मी इथे लाटण्याने सुद्धा लाटता येईल अशी सहजपणे ही पुरणपोळी आहे. अशा प्र अशा योग्य प्रमाणात तुम्ही केलात तर तुमची पुरणपोळी अगदी परफेक्ट आणि छान मऊ लुसलुशीत अशी तयार होईल.
अशा प्रकारे माझ्या सगळ्या पुरणपोळ्या तयार झालेल्या आहेत. तुम्हाला पण ही पुरणपोळी किंवा माझी जी पद्धत आवडली असेल तर प्लीज प्लीज लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी बघायचे असेल तर प्लीज चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.